नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्या मैत्रिणीचं स्वागत आहे. फडफड करतो भगवा पताका दुमदुमली पंढरी. फडफड करतो भगवा पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल माझा बहीण बाहू, विठ्ठल माझी माय. विठ्ठल माझा बहीण बाहू, विठ्ठल माझी माय. योग्य अठ्ठावीस विटेवर उभा दाखवितसे पाय. योग्य अठ्ठावीस विटेवर उभा दाखवितसे पाय. भक्त संकटातून येतो दाहुन दीनाचा कैवारी. भक्त संकटातून येतो दाहुन दीनाचा कैवारी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. चंद्रभागेमध्ये स्नानही करता पाप ताप जळते. चंद्रभागेमध्ये स्नानही करता पाप ताप जळते. पंढरीचा हा राजा बघता तान भूक हरते. पंढरीचा हा राजा बघता तान भूक हरते. सुखदुःखाच्या सुटल्या गाठी पुण्य ते जन्मांतरी. सुखदुःखाच्या सुटल्या गाठी पुण्य ते जन्मांतरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. दिनदुबळ्याचा सौख्य सौंगड्या विठ्ठल लेकुरवाळा. दिनदुबळ्याचा सौख्य सौंगड्या विठ्ठल लेकुरवाळा. एक तुका ज्ञाना नामा संत झाले गोळा. एक तुका ज्ञाना नामा संत ही झाले गोळा. हरिनामाचा झेंडा फडकला वैकुंठ पंढरपुरी. हरिनामाचा झेंडा फडकला वैकुंठ पंढरपुरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी.
उबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. फडफड करतो भगवा पताका दुमदुमली पंढरी. फडफड करतो भगवा पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नाचतो पुंडलिकाचा हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.